साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
आज सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना जुळे सोलापूर भागातील विस्कळीत पाणी पुरवठ्यासंदर्भात संभाजी ब्रिगेड आणि RPI Gavai गट यांच्या वतीने माननीय उपायुक्त लेंगरेकर साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले की की जुळे सोलापूर भागामध्ये अत्यंत कमी दाबाने पाणी पुरवठा होत असून अनेक भागामध्ये रात्री 11-12ला पाणी पुरवठा होतो. त्यामुळं येथील नागरिक हवालदिल झालेला आहे, कारण वर्षाची पाणीपट्टी भरून 3 महिन्याची पाणी पुरवठा होत आहे. तर या पाणी पुरवठ्यासंदर्भात आज आम्ही उपायुक्त साहेबांची भेट घेतली, त्यांना विनंती केली की जुळे सोलापूरमधील कल्याणनगर ते राऊत वस्ती या मार्गावर 6 इंची जुनी PVC pipeline आहे. सुमारे 30 ते 40 वर्षाची ती पाईपलाईन असून पूर्वी ठराविक नगरे होते, हद्दवाढ भागामध्ये विकास झालेला नव्हता, पण सध्या 10 पटीने लोकसंख्या वाढलेली आहे, नागरी वसाहत वाढलेल्या आहेत, त्यामुळं पुरेसा पाणी पुरवठा हद्दभागाला होत नाही. आमची विनंती आहे आयुक्त साहेबांना की त्यांनी ती जी 6 इंची PVC pipeline आहे ती त्याऐवजी 10 इंची लोखंडी पाईप बसवल्यास त्या हद्दवाढ भागातील 15-20 नगरांचा पाणी प्रश्नाचा प्रश्न सुटणार आहे. किंवा पूर्वी कुमटे पाण्याची टाकी भरण्यासाठी जी पाईपलाईन होती ती त्या ठिकाणी नवीन पाईपलाईन घातलेली आहे, तर त्या नवीन पाईपलाईनवर आम्हाला त्या ठिकाणी जोड करून दिल्यास आजूबाजूच्या 15 ते 20 नगरांचा पाणी प्रश्नाचा प्रश्न मिटणार आहे. तरी आमच्या मागणीची दखल घेऊन आयुक्त साहेबांनी त्वरित तिथे 10 इंची पाईपलाईन बसवावी आणि तेथील 10-15 नगरांचा पाणी प्रश्नाचा समस्या सोडवावी ही विनंती करण्यात आली.